देहू ते येलवाडी या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पसरलेले आहेत आणि या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचतंय, त्यामुळे वाहन चालकांचे हाल होत आहेत. खड्ड्यांमध्ये पडून अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी ग्रामस्थांकडून आणि वाहन चालकांकडून करण्यात आली आहे.
ग्रामसेवक आहे, ग्रामपंचायत आहे, आमदार जे आहेत हे खेड तालुक्यामध्ये येते, पण कोणी याच्याकडे लक्ष देत नाही. कारण की एवढ्या वारकऱ्यांचे तर हाल एवढे होतात ना, अक्षरशः 2-3 वारकरी त्या दिवशी पडले इथे, म्हणजे गाडी त्यांच्या मागे लटकले होते आणि त्या खड्ड्यात पडले खाली, अक्षरशः इतकी दूर अवस्था आहे. आता कोणी लक्ष देत नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये हे तीर्थक्षेत्र आहे. आणि याचं आमचे तर हाल ड्युटीवरून घरी येताना ना 1 तास या इथून त्या चौकापासून ते साईराज चौकापर्यंत त्रास होतो.
तर PMRDच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते टेंडर कॅन्सल झालेले आहे, नव्याने तुमचं टेंडर काढू आणि हा रस्ता करू, 6 लेनचा रस्ता करू. भूसंपादन आमच्याकडे झालेला आहे, 3 पदर एक बाजू आणि 3 पदर एक बाजूने, आणि मध्ये स्ट्रीट लाईट करून डिवायडर करून हा वारकऱ्यांसाठी आणि तुमच्या स्थानिक लोकांसाठी आणि MIDC साठी चांगला सुसज्ज रस्ता करू, ड्रेनेजची व्यवस्था करू, असं आम्हाला आश्वासन दिलं. आणि त्यानंतर ते आश्वासन त्यांनी अक्षरशः आमच्या आश्वासनाला वारकऱ्यांच्या केराची टोपली दाखवलेली आहे प्रशासनाने.
आणि याच रस्त्याचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देहू नगरीमधून तीर्थक्षेत्र येलवाडी या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याची सध्या चाळण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत या रस्त्याला 81 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो केंद्र सरकारकडून आलेला होता. या रस्त्याचं रुंदीकरण देखील होणार होतं, मात्र काही कारणास्तव या रस्त्याचा जे टेंडर होतं ते देखील आता रद्द करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आता जर आपण पाहायला गेलं तर या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. खरं तर राज्यभरातून वारकरी जे आहेत ते देहू नगरीमध्ये येत असतात, वारीच्या निमित्ताने येत असतात, मात्र या रस्त्याची दयनीय अवस्था या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासन कोणत्याही प्रकारची डागडुजी या रस्त्याची करत नसल्यामुळे स्थानिक नागरिकांना देखील याचा नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे. रोज प्रवास करत असताना येलवाडी ते देहू हा प्रवास करत असताना या सर्व नागरिकांना जे आहे ते जीव मुठीत धरून या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Dehu.